हे बघा, ह्या chickooच्या झाडावरती आमची तेंडलीची वेल गेली आहे आणि त्याच्यावर chickoo पण लागले, ह्यांना दिसले. आता हे chickoo पण काढतात आहेत आणि तेंडली पण काढतात आहेत. पिशवीसोबत घेऊनच गेले ते बघा, खाली टाकायला नको ना. हे बघा, हे काढतात आहेत ना, इथे लाईनीमध्ये रांगेत 5-6 तेंडली एक सोबतच आहेत. दाखवा हो जरा काढून. हे बघा, खूप छान वाटते बघा, बघू दे. हे बघा तेंडली केवढी आहे ना, मस्त दिसत नाही त्या झुडपातून, रात्रीचे चांगले दिसतात. ठेवा पिशवीत, खाली नका टाकू, खाली टाकले की फुटतात ते. ते chickoo पण त्यातच ठेवा, chickoo पण काढतात आहेत. किती धरले chickoo पण बघा. हे खारुताई तर ना सकाळी उठून आपण जर झाडाखाली फेरी मारली ना की सगळा पेर पडलेला असतो, चावून चावून बारीक बारीक चुरा chickooचा, पेरूचा. हे बघा, माझ्या बाजूलाच पेरूचं झाड आहे, तुम्हाला तर मी दाखवलं होतं. हे बघा, मग आता आहे ना ते काढायला सांगते मी. 5-6 तर 5-6, होय की नाही? 2 दिवसात पिकतील काढून ठेवले तर. तेवढं तर तेवढं आपलं स्वतःच्या अंगणामध्ये रुजवलेले फळं. हे माझं फणसाचं झाड आहे. मग त्याच्या ना मुदामध्ये ना मी हे बघा दोडक्याच्या अशा बिया टाकल्या होत्या, अशाच आपल्या टाकल्या होत्या मी. तर त्याला वेल एवढी मोठी आली बघा. आणि हे बघा दोडकं पण धरलं, हे बघा, है ना, बघा याच्यावरती काली मिरी पण सोडलेली आहे मी. हे बघा, काली मिरी पण मी भरपूर काढली होती. वेल कुठपर्यंत गेली आहे बघा. हे बघा वेल, आणि किती बारके बारके दोडके पण धरलेत. हे फणसाचं झाड ना गेल्या वर्षी पण ना पावसाळ्यामध्ये वाऱ्याने मोडलं होतं आणि त्याच्या आदल्या वर्षी जेव्हा वादळ आलेलं तेव्हासुद्धा मोडलं होतं. पूर्ण भुंड झालं होतं आमचं फणसाचं झाड. पण आता परत जरा वाढलं आहे, चांगल्या बऱ्यापैकी फांद्या आल्या आहेत, नवीन पालवी फुटले हे बघा. मग त्या ना फांदीला ना हे बघा बारीक अशा कोऱ्या आल्या आहेत. हे बघा ह्याच्यात पण येणार. हे बघा इथे, हे बघा 2-4 जरी धरले तरी चालेल, पण धरू दे बाबा, होय की नाही? <laughs> हे बघा सर्व ना फांदी वगैरे ना बाजूला करून करून बघू, दाखवा काय काढला, chickoo काढला. हो हा बघा किती मोठा chickoo, चीक पडतोय बघा, उलट धरा त्याला बघा, आहे ना. एक आम्ही काय लक्ष नाही देतो, जाऊ दे असू दे, झाडावर पिकलं तर आम्ही काढू. पण तर 2-3 दिवसांनी बघायला गेला का तर chickoo पेरू गायब. का तर हे सर्व खातात माकड खारुताई. म्हणून म्हटलं काढा तुम्ही, कशा तरी ढाकून ठेवलं ना का पिकतात होते मस्त. आणि काय साखरेसारखं गोड आहे chickoo.
हे बघा किती तेंडली ती दिसतात का हो तुम्हाला मित्रांनो? हे बघा, आहे ना, किती तेंडली आली ती बघा. सांगितलं ना तुम्हाला, ती दिसत नाहीत, आतमध्ये असतात. रात्रीचं लाईटीवर बॅटरीवर बघितलात ना की बरोबर दिसतात. हे बघा कसे लटकतात आहेत लाईनचे रांगेतच्या रांगेत वेलीवर. खूप मजा वाटते हा अंगणातली भाजी फळं काढायसाठी खरंच. यांना सांगितलं खाली टाकू नका, खाली टाकलं ना का तेंडली फुटतात आणि फळांना जर मार लागला मग ते फळं ना पिकत नाहीत, कडक होतात आणि काळी पडून जातात. हे बघा त्यांचा हात पण पोचत नाही. पिशवी बघा कुठे लटकवून ठेवला नाही, हात पोचत नाही तरी काढतात आहेत. काय करणार, काढायला तर पाहिजे ना. शिडी लावता येत नाही, कारण का इथे मांडव आहे म्हटल्यानंतर शिडी ह्या बाजूला लावता येत नाही. जिथे तेंडली लागलेत ना तिथे शिडी लावण्यासाठी काय आधार नाही आहे, म्हणून झाडावर चढून आपलं गिरकीने खेचून घेतात आहे, फांदीने काढतात आहेत. हे बघा एवढी पिशवी भरून काढला नाही. आता हे याच्यात तेंडली किती आहेत आणि chickoo किती आहेत ते बघते आता. झाले काढून, आता खाली उतरतात आहेत. हे बघा एकदम हाताजवळ काढते मी. वा, माझं लक्षच नाही हो. अजून दुसरा पण दाखवते. हा बघा, माझं लक्षच नाही, मी आपलं वरच बघते झाडावर. वा, मस्त मजा येते आपण स्वतः रुजवलेली भाजी काढायला. हे बघा एवढी पिशवीतनं काढला नाही, वता खाली वेगळं वेगळं करा. chickooचं सगळं चीक लागलं तेंडलीला. हे बघा, चला अजून एकदा जर मिळाली ना एवढी तेंडली, ह्या पण तेंडलीची आम्हाला भाजी होईल. एक बटाटा कांदा टमाटर टाकलं की झालं, डाळ भात भाकरी तेंडलीची भाजी आहे की नाही मस्त. 7 chickoo मिळाले आणि एवढी तेंडली मिळाली. आता या तेंडलीला चीक लागलाय ना chickooचा, ते आता पाण्यात टाकून पुसून ठेवून देणार आहे की नाही मस्त. चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हे बघा किती सारं काढला नाही, बस झालं. खूप आनंद होतोय मलासुद्धा आणि ह्यांनासुद्धा काढायला. हे तर कामच असतं, झाडावर काय लागलं काय मग म्हणतात की ठेव, मग ठेवू नको, माकड खातात ना, मग काढायलाच सांगते मी त्यांना. हे बघा आहे की नाही मस्त. चला तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.